Vlog 85.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, हे बघा, काल आपण टेरेस फायनल केला होता, सॉरी जिन्याचा टॉप फायनल केला होता. तर आता आपण पाणी भरायचं काम चालू केलेलं आहे. तिकडे गाबडा पॅक करून घेतलेला आहे आणि इथं पाणी भरतोय आपण. आज विघ्नेश सुट्टीवर गेलाय अर्जंट मध्ये तो गावाला, त्यामुळे सायमान एकटाच आहे. तिकडचा जो जिन्याचा टॉप होता तो आज काही होणार नाही. आता फक्त वाळू शिफ्ट करून पलीकडचं काम होईल थोडंफार आणि वाळू वर घेण्यात येईल. आज एवढंच काम होईल. चला आता आपण खड्ड्यात पाणी भरून घेऊया. मित्रांनो, तुला पाणी वर सगळं मारणार आहे. चला आपण जाऊया. क्या भैया, क्या चल रहा है आपका?
ये ठीक है भैया.
पीओ यांचं इथलं काम होत आलेलं आहे. तर त्यांचं काय सांगते फिनिशिंगचं काम चालू आहे. चला, त्यांचं काम चालू राहू द्या. आता आपण जाऊया घरी. तर मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी. मित्रांनो, घरी आलोय जेवायसाठी. आपलं साईडवर काम चालू आहे वॉल शिफ्टिंगचं. हे बघा, आज शनिवार आहे. उपासासाठी बगर आणि राजगिरा लाडू घेतले. चला आता खाऊन घेऊया. मित्रांनो, जेवण झाले. चला आता आपण जाऊया साईडवरती. मित्रांनो, तर आपलं ब्रिक बेड झालं होतं ना, त्याचा सांदा मारून घेतलेला आहे. सांदा यासाठी मारायचा की आपण जे वाळू अशी आणलेली ती डायरेक्ट ही ताणून टाकण्यासाठी आपण डायरेक्ट टाकू शकत नाही यात. त्यामुळे ते पहिला माल बनवला आणि त्या सांदा पहिला भरून घेतला. ह्याच्या वाळल्यानंतर ना उद्या आपण वाळू टाकू शकतो याच्यावरती. त्यामुळे पहिला सांदा घेऊन घेतलेला आहे त्यासाठी. या साईडला पण कोब्यासाठी वाळू चढवायची, त्यामुळे इथं सांदा मारायचं हे करून घ्यायचंय आता. तर इथं बघा, हे माल आहे त्या साईडला बनवलेला आहे, आणि इथं आणून टाकतोय आपण. मित्रांनो, आजचं आपलं काम झालेलं आहे. चला तर आपण निघूया. वाजले आत्ता 5, सुट्टी झाली. मित्रांनो, आत्ताच बाहेरून कार्यक्रमावरून आलतोय, एका बर्थडेला गेलो होतो. चला आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.